हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, कालपासून मला किती कांजण्या उठले त्या. हे बघा आज सगळ्या तोंडावर झाले आणि इतकी जे आग उठायला लागली का नाही का बोलूच नका. टूप लावलं तेवढंच जरा गार पडतंय, नाहीतर दिवसभर मी बघा वडणी वल्ली करते आणि तीच पांघरून बसते. आणि दिवसभर आज पोरींना पण काही जवळ घेतलं नाही, सानू तर काय ऐकतच नाही, म्हणून सानूला आज मी शांता मावशींना घेऊन जावं म्हणलं होतं. मग सानू तिकडंच होती आणि आत्ता आली बघा घरी. आता आली का माझ्याकडंच आली बघा पळत. सानू काय खाती ग तू? गणेश खाती? तुला माझ्याकडे येऊ नको म्हणलं का नाही मी? बाऊ झालाय का नाही मला? बाऊ झालाय का नाही? हा गालाला फोड आले ती बघती बघा कशी. आणि काल दवाखान्यातनं जाऊन इंजेक्शन पण केलं, थोडासा फरक पडलाय बरं का. म्हणजे जेवढं अवसान कसलंच अवसान नव्हतं काय करायचं ते जरा आता तकवा आलाय जरा चांगला. आणि आताच जेवणा अगोदरची गोळी खाल्ली आणि टूप लावून घेतली सगळीकडं. आता म्हणलं जेवण करावं. आधी ह्यांना वाढलं, ह्यांना तर काही सुद्धा वाटत नाही. मला डॉक्टरांनी अक्षरशः आराम करायला लावलाय आणि ही मला आल्यापासून नुसतं कामच लावते. तर तेवढ्यात पण मी केलं बरं का मित्रांनो. सकाळी उशिरा उठली मी, डब्बा काय मी कोणाचा केला नाही आणि फक्त धुणं भांडी केलं उठल्यावर. आणि नंतर मग दुपारला निवांत आंघोळ केली. आंघोळ केल्यावर जेवण ती केलं आणि परत एकदा झोपी गेली. आणि मित्रांनो ह्या घरात तर इतकं गरम होतं का नाही, म्हणून मी दुपारच्या 2-3 वेळा वडणी भिजवून अंगावर घेतली होती. तरी पण बघा मित्रांनो कसलं झाले, अक्षरशः मला बाहेरसुद्धा निघू वाटत नाही. लय म्हणजे लय तोंडा आता हे सगळं वाटतं काळं पडतंय, कसं व्हायचं. आणि हे बसलेत बघा लॅपटॉप बघत परत एकदा. ह्यांना बोलायलाचा काही फरक पडत नाही.
काय म्हणते आता?
तेच म्हणलं व तुम्हाला बायकोची काळजी नाही व.
काळजी नाही कसं म्हणते अगं?
तेच की आला का तुम्ही लॅपटॉप बघत बसला. पण विचारलं का बाळा तुला कसं वाटतंय, बरं वाटतंय का?
बाळा कसं वाटतंय तुला आता?
सरा
अंगाला हात लावू नको मला, पण उठलं तर बघ मग तुझं काय खरंच नाही. मला जर उठलं फिटलं अंगाला ती अजिबात हात लावू नको अंगाला.
आणि सारखं मला येऊन चिडवते तर रील स्टारचं कसं झालं, तोंडाला कसलं उठलं. आता असं वाटतं की ह्यांना सुद्धा व्हावं आणि माझ्यापेक्षा जास्त त्रास तुम्हाला व्हावा.
किती चिडशील, किती चिडशील नवऱ्याला होय ग?
मग नवऱ्याला नुसता हात लावला तरी हे होत नाही.
मला हात लावू नको, अजून बी सांगतो तुला.
तुम्हाला घासू
हात लावू नको मला.
घाल लाव.
घेऊन जा बरं जेवलेलं, चल.
बघा बघा, जेवलेलं ताट सुद्धा त्यांनी उचलत नाही तर मला घेऊन जा.
काय मी उचललो?
का उचललं म्हणजे? अहो जरा आजारी आहे बायको.
आणताना मी आणले ना दादा.
आणताना तुम्ही आणलं, आता मग बोलावं लागतं की दादांना.
हा, मी आणले. हा, बोलो.
जेवायला सुद्धा वाढल्यावरनं म्हणते मीच आणले हातानं.
मीच आणलंय तिथून, खालचं वाढवून ठेवलंय.
तर की नाही, मीच खाल्लंय, माझ्याच पोटात गेलंय ते.
हम्म.
सुधरा हो सुधरा.
ते सुधर.
तीच की लेकरं बाळ कुठं आहे ती माहिती आहे ती का?
ती खेळते ती बाहेर.
दाखवा बरं, चला.
बघ जा जाऊन ऐकू.
बघ जा जाऊन होता. बघा लेकरू सुद्धा माहित नाही ती कुठं आहे ती. आता मित्रांनो मी पण जेवण करते. दादा आणि आई भाऊजी पण बसले जेवायला. दोनच चपात्या दिल्या त्यातनं पण हो का, एकच चपाती खाल्ली, एक चपाती माघारी दिली. जेवायचा सुद्धा आळस आलाय त्यांना. कसं व्हायचं आहे कोणास ठाऊक. इकडे बसलेत दादा भाऊजी जेवायला बसलेत. आधी जेवायचं नाही का र?
जा बस जेवा, चल.
आधी तू कुठे गेलता रे मगाशी?
उठ.
बोर बघायला. सानू चल.
ए
दादा ह्या माहीन आणि सानू ना खाल्लं.
हल्लय.
ए चल सानू ये. चल पप्पा बोलत येतो. अहो
हा.
आई कुठे गेले का?
काय माहिती आता, मी इथं बघत बसलोय अजून.
तुम्हाला काय लोळी आली काय खाऊन पिऊन?
हा.
लोळी आली?
नाही, चालू वेब सिरीज बघतोय.
एवढं दमल्यासारखं दिसताय वा, झोपा पेंग आल्यावानी वाटतंय मला, तरी पण हौस आहे पिक्चर बघायची.
बघायला लागतं काय तरी.
ती माही नाही घरात, जावं बघा कुठं आहे. मी नाही जाणार कुठं.
बघतो राव.
तर मी केलं बघा हातरून आत्ताच, आणि आताच जेवण ती करती. आणि मित्रांनो ह्याच्यासाठी अजून उपाय सांगितले मला बरेच जणांनी, की दह्या दुधाने पण आंघोळ करायची, गोमित्राने पण आंघोळ करायची. सकाळी मी गोड तेलाने आंघोळ केली बघा, आणि डोक्याला काय लावलं नव्हतं. तर आता डोक्याला मी खोबरेल तेल लावते, कारण माझ्या डोक्यात इतकं झाले की नाही अक्षरशः मला डोकंसुद्धा विचरायला येईना, इतका प्रॉब्लेम झाला. असं वाटायला लागलं केस जाते ती काय की माझी, आधीच राहिलेत थोडीशी. केसाचा पण मला काहीतरी उपाय सांगा जर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कोणाला माहिती असेल तर. तर चला मित्रांनो जेवण करू आपण पण. तर बघा मित्रांनो संध्याकाळचं टायमिंग झालंय आता, आणि मी पण झोपायला लागली. जेवण ती केलं, गोळ्या खाल्ल्या आणि डोक्याला तेल लावलं बघा खोबरेल. लयच म्हणजे लयच डोकं दुखायला लागले आणि अक्षरशः हातसुद्धा लावू वाटत नाही डोक्याला, इतकं दुखायला लागले.
काही सुचना झाले. मग ह्यांना म्हणलं की जरा चोळा माझं डोकं, पण ह्यांनी काय म्हणलं, मी नसतो चोळत, मला पिक्चर बघायचं आहे. बघा म्हणलं, आई असतं तर आईने चोळा असतं, पण आई अजून काय आल्या नाही, त्या बाहेर गेलेल्या. तर आई यायच्या आधी मी झोपी जाते रोज. आई ताईच्या तिकडं जाते त्या, पण आज तिकडं पण नाही त्या, ब्लाऊज शिवाय टाकले तिकडे गेले त्या वाटतं. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते हिथंच एंड. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्याच व्हिडिओमध्ये. बाय.